नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी आज रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुकुल शिक्षण संस्था संचालित ज्ञान आणि प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरज येथे आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी आणि रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं हा दिंडी सोहळा महात्मा बसवेश्वर पुतळा सिव्हिल हॉस्पिटल चौक मिरज येथून शिवतीर्थ मिरज येथे संपन्न झाला शिवतीर्थावर रिंगण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं या निमित्ताने शिवतीर्थावर भक्ती आणि शक्तीचा अनोखा संगम पाहायला मिळाला सदर कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मोहन वनखंडे सर तसेच संस्थेच्या सचिव माननीय सौ अनिता वनखंडे मॅडम संस्थेचे उपाध्यक्ष सागरदादा वनखंडे सहपरिवार उपस्थित होते आणि या कार्यक्रमासाठी शाळेचे समन्वयक संतोष जाधव सर ज्ञान प्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका सविता पाटील मॅडम प्री प्रायमरीच्या मुख्याध्यापिका स्वप्नाली मेंढे ज्ञानप्रबोधिनीच्या मुख्याध्यापिका कविता सातपुते मॅडम ज्ञानप्रबोधिनी माध्यमिकच्या मुख्याध्यापिका अमृता शिंदे मॅडम आणि सुजाता कदम शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी उपस्थित होते सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली टाळ्यांच्या गजरात आणि विठ्ठलाच्या हरिनामात सर्व विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेऊन भक्तिमय वातावरण तयार केलं रिंगण सोहळ्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी अतिशय भक्तिमय आणि भक्तिमय वातावरणात तसेच विठ्ठल रुक्मिणीच्या गजरामध्ये आषाढी एकादशीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला